पुणे शहर तालीम संघ सिद्धेश्वर वसवे आलाय का?
कोल्हापूर सारंग पाटील विजयी.
इथं थांब. सुशांत पाटील, कोल्हापूर शहर सुशांत पाटील, मृणाल पाटील.
डॉक्टर मॅट नंबर 2 संपर्क करा. डॉक्टर
आत्माराम हरणे, आनंद थट्टेकर, ताहेर पटेल आणि कृष्णा मोहोळ या मान्यवरांना विनंती करतोय, कृपया आपण व्यासपीठावर यावं.
डॉक्टर
ओमकार काटकर, चला.
डॉक्टर डॉक्टर
सिद्धेश्वर वसवे, ओमकार काटकर या इकडे. सिद्धेश्वर वसवे त्याच्या बाजूला. द्वितीय क्रमांक सुशांत पाटील आणि प्रथम क्रमांक मृणाल पाटील.
डॉक्टर आलेत, बाकीच्या बाजूला सरका,
आत्माराम हरणे, आनंद थट्टेकर, ताहेर पटेल, कृष्णा मोहोळ आपल्याला नम्र विनंती आहे.
बाकीच्या बाजूला सरका तिथून.
विजेते पैलवान या ठिकाणी येऊन थांबलेले आहेत.
बाकीचे खेळाडू मॅटवरून खाली चला.
संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्टूम सिद्धाराम सोलापूर तृतीय क्रमांक.
92 किलो रिपेसाठी तयार राहायचं आहे. श्रीनिवास शिंदे पुणे शहर red costume, Prithviraj Sukhdan Ahilyanagar blue costume. त्यानंतर सुनील पोकळे बीड red costume,
चला 2 नंबर Shantanu Dhumal Pune जिल्हा red costume,
Rohan Male
Tushar Salunke Sangli blue costume.
Dharashiv blue costume तयार राहायचं आहे.
कृष्णा मोहोळ चला लवकर. कृष्णा भाऊ मोहोळ.